मित्रांनो नमस्कार. काठेवाडी आणि उस्मानाबादी तेरा शेळ्या अठरा पिल्लं आणि एक बिटल क्रॉस ब्रीडर असे एकूण बत्तीस नग विक्रीसाठी आहेत. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. गाव कोराळे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, काठेवाडी आणि उस्मानाबादी तेरा शेळ्या सोबत अठरा पिल्लं आणि एक बिटल क्रॉस ब्रीडर असे एकूण बत्तीस नगाचा हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. मित्रांनो, शेळ्या दोन चार सहा दातावर आहेत, दोन ते अडीच महिने गाभण आहेत आणि अठरा पिल्लामध्ये दहा बोकड आणि आठ पाटी. पिल्लांचं वय दोन ते चार महिन्यापर्यंत. अठरा पिल्लं आहेत, दहा बोकड, आठ पाटी, वय दोन ते चार महिने. आणि हा उजवीकडचा हा ब्रीडर आहे, दोन दातावर आहे तो, वजन पंचेचाळीस ते पन्नास किलोपर्यंत. पाहू शकताय, उस्मानाबादी काठेवाडी तेरा शेळ्यासोबत अठरा पिल्लं आणि हा बिटल क्रॉस ब्रीडर. पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. गाव कोराळे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर झिरो चार डबल झिरो एकोणचाळीस. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.